भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार लोकनेते गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष ऐरोली विधानसभेचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई प्रभारी सुनील पगार यांच्या माध्यमातून व सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई यांच्या संयोजनातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ची एकपात्री अभिनय स्पर्धा ऐरोली सेक्टर तीन नवी मुंबई महानगरपालिका जी वॉर्ड विभागाच्या जवळील समाज कल्याण मंदिर येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात नटराजाचे पूजन व रंगमंचाला श्रीफळ वाढवून करण्यात आली. ही स्पर्धा लहान गट व मोठा गट अशा दोन गटात घेण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रभरातून कलाकारांनी स्पर्धेत सहभागी होत सामाजिक तसेच विनोदी विषयांवर सादरीकरण करून प्रेक्षकांची मने जिंकली. या राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेला लोकनेते ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक हे कलाकारांना शुभेच्छा व प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी रवींद्र वाडकर यांनी आमदार गणेश नाईक यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी आमदार गणेश नाईक यांनी भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई प्रभारी सुनील पगार यांनी केलेल्या आयोजनाबद्दल त्यांचं कौतुक करीत म्हटलं की सुनील पगार यांना मी अनेक वर्षांपासून कलाकारांच्या विविध प्रश्नांवरती कार्य करताना पाहत आहे. सुनील पगार हे चळवळीतील कलाकार असून आता भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली त्यांना कार्य करण्यासाठी मोठं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे आणि कला क्षेत्रासाठी व कलाकारांकरिता कार्य करीत राहावे असे मनोगत आमदार गणेश नाईक यांनी व्यक्त करीत सुनील पगार यांस भविष्यातील सांस्कृतिक कला क्षेत्रातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या राज्यस्तरीय स्पर्धेत नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार, भाजपा नवी मुंबई माजी जिल्हाध्यक्ष दिनेश पारेख, भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ कोकण विभाग अध्यक्षा अक्षया चितळे, अनिल नागते, जयश्री पाटील व वैशाली पाटील तसेच भाजपा कामगार मोर्चा नवी मुंबई उपाध्यक्ष सुजित करंजेकर, सांस्कृतिक प्रकोष्ठ कोकण विभाग सदस्य अमेय हिंदळेकर, नवी मुंबई संयोजक सचिन पवार, सहसंयोजिका स्वाती पांचाळ, सूर्योदय प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सत्यवान गायकवाड आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कलाकार व कार्यक्रमाचे आयोजक सुनील पगार यांस शुभेच्छा दिल्या.
सदरची राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा लहान गट व मोठा गट अशा दोन गटात घेण्यात आली होती. दोन्ही गटात प्रत्येकी प्रथम क्रमांक पाच हजार रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक दोन हजार रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह तसेच उत्तेजनार्थ प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर सहभागी सर्व कलाकारांना मान्यवरांच्या हस्ते सहभागाबाबतचे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
भारतीय जनता पक्ष साहित्य सांस्कृतिक या विभागाच्या अनुषंगानं सुनील पगारांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि ऐरोली मुक्कामी वक्तृत्व स्पर्धा आणि अभिनय स्पर्धा अशा स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. लोकांना अतिशय त्या गोष्टीचा आनंद झालेला आहे की नवी मुंबईमध्ये कलाकारांना प्रोत्साहित करण्याकरता व्यासपीठ मिळाले याचाच त्यांना जास्त आनंद झाला आहे. भारतीय जनता पक्ष नवी मुंबईचे अध्यक्ष संदीप नाईक आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे आणि भविष्यकाळामध्ये या कार्यक्रमाची गती वाढेल असा माझा विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या माध्यमातून, प्रकोष्ठच्या माध्यमातून आमचे सुनील पगार हे प्रभारी आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा ही म्हणजे आयोजित केलेली आहे. एकपात्री स्पर्धा आयोजित करण्यामागे एवढंच की मुलांचे जे टॅलेंट असतात, म्हणजे मोठ्यांचे टॅलेंट असतात, तर त्याला कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं पाहिजे. फक्त एवढंच की भारतीय जनता पार्टी राजकीय बॅनर आहे, पण ते तसं न बघता कलाकारांना कुठलंही व्यासपीठ असेल तर ते राजकीय बघत नाहीत. कलाकारांना प्रमोट व्हायचं असतं, पुढे यायचं असतं आणि ते एक संधी असते. आणि सहभागी स्पर्धे ज्या जे पण सहभागी होणार त्यांना सर्टिफिकेट दिलं जाणार आहे, परत रोख पारितोषिक आहे, सन्मानचिन्ह आहे आणि एक स्वतःची एक ओळख तयार होते, कॉन्फिडन्स येतो. आता आजच्या या युगामध्ये एवढे कॉम्पिटिशन वाढलेले आहेत की त्यांना प्रत्येक ठिकाणी ऑडिशनला जावं लागतं. तर ऑडिशनचा एक मुद्दा घेऊन ही लोकं या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि नक्कीच याच्यामध्ये चांगले कलाकार बाहेर पडतील. नवी मुंबई ऐरोलीमध्ये तर कल्चरल एवढं डेव्हलप होत आहे, त्याच्यामुळे नक्कीच या मुलांचं, या पार्टिसिपेटचं नक्कीच उज्ज्वल भविष्य असं मला वाटतं.
ठिकाणी भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय एकपात्री नाट्यस्पर्धा ही आयोजक सुनील पगार यांच्यातर्फे, जे प्रभारी आहेत त्यांच्यातर्फे आयोजित केलेली आहे. खूप छान आणि सुंदर असं आयोजन केलेलं आहे.
जे छोटे मोठे कलाकार आहेत त्यांच्या कलेला वाव देण्यासाठी आज त्यांनी जी नाट्य स्पर्धा ठेवलेली आहे याच्यामध्ये भरपूर लोकांचं आयुष्य बदलू शकतं. छोट्या मोठ्या कलाकारांचं, मोठ्या कलाकारांचं, सगळ्यांचं आयुष्य बदलू. आत्ता आम्ही जर थोड्या वेळापूर्वी पाहिलं, याच्यामध्ये काही असे सुद्धा कलाकार आहेत जे या स्पर्धेमधून पुढे जाऊन काही मालिकांमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारच्या स्पर्धा खूपच चांगल्या आहेत आणि पुढे अशाही होत राहोत ही आम्ही त्यांच्या त्यांच्यासमोर एक इच्छा व्यक्त करतो. आणि आमचे माननीय आमदार माननीय श्री गणेशजी नाईक साहेब त्यांनीसुद्धा ही आशा व्यक्त केली आहे की पुढच्या वेळेला अजूनही चांगल्या स्पर्धा आपण यात सांस्कृतिक प्र प्रकोष्ठतर्फे आपण राबवण्यात येतील म्हणून. धन्यवाद.
भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ नवी मुंबई आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या विद्यमाने आज एकपात्री ना अभिनय स्पर्धा आयोजित केली आहे. नवी मुंबईतील कलाकारांना आणि जवळपासच्या सर्वच भागातील कलाकारांना हक्काचा व्यासपीठ मिळावा यासाठी सुनील रमेश पगार यांनी स्पर्धा यांनी स्पर्धा आयोजित केली आहे. आणि या स्पर्धेला खरं तर पालघर, नवी मुंबई, पनवेल, अगदी शहापूरवरून लोकं आलेली आहेत आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. हे पहिलं वर्ष असलं तरी आम्ही इथे नक्की सांगू शकतो ही स्पर्धा यापुढेही अशाच उत्ते उत्ते यांनी चालू राहील. आणि गणेश नाईक साहेबांचा आशीर्वाद, स्वतः ते साहेब येऊन गेले इथे आणि यापुढेही त्यांचा आशीर्वाद कायम राहील या स्पर्धकांसोबत. Thank you, नमस्कार.
माझं नाव अर्णव बबन बोरकर. मी पनवेलमध्ये राहतो. आज मी मराठी नाट एक पात्र सादर केलं. मी शिवाजीराजे भोसले बोलतो. मी हा हे सादर केलं कारण मराठी भाषेचा दर्जा खूप कमी होत चालला होता आणि म्हणून मी हे सादर केलं एक पाती. आणि आमच्या बा लहान बालकला कलाकारांसाठी असे एकपात्रीय स्पर्धा व्हायला पाहिजे आणि खूप छान स्पर्धा होती. मला चांगलं वाटलं करून.
माझं नाव अनुश्रीकांत सावंत. मी आज सादर केलं एक पात्री नाटक. मला वाटलं छान, हे असंच परत हो जा, हे परत होऊन जा, हे परत नाटक परत होणार आहे.